मैत्रिणीचा खून केल्याचे सांगत तो पोलिसात हजर झाला, तर मृतदेह नदीत टाकल्याचा दावा. ISHWARPUR पोलिसांचा तपास गतीने, दुचाकी आढळली नदीपात्रात. किरकोळ वादातून एका विवाहित मैत्रिणीचा गळा आवळून तिच्याच मित्राने खून केल्याचा धक्कादायक प्रकार SANGLIच्या ISHWARPURमध्ये समोर आलेला आहे. खुनाच्या घटनेनंतर मैत्रिणीचा मृतदेह कृष्णा नदीत टाकून संशयित थेट पोलीस ठाण्यात हजर झालेला आहे. यामुळे पोलिसांची देखील चांगली धावपळ उडाली. रेस्क्यू करून दुचाकी बाहेर काढण्यात आली, तर मैत्रिणीचा शोध सुरू आहे. वाळवा तालुक्यातील एका गावामध्ये पीडिता आपल्या दोन मुलींसह राहत होती. त्यांचे पती कर्नाटकात मजुरीचे काम करतात, तर पीडिता ही खाजगी रुग्णालय, खानावळ यासारख्या ठिकाणी काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होत्या. ISHWARPUR येथे रुग्णालयात काम करत असताना तरुणाची आणि पीडितेची ओळख झाली. दरम्यान या दोघांच्यामधील मैत्री आणखीन वाढली. या मैत्रीतून संशयित तरुण आणि विवाहित महिलेच्या मध्ये पैशाची देवाणघेवाण सुरू झाली. काही काळापासून या दोघांच्या मध्ये पैशावरून सतत वाद सुरू होते आणि या वादातून संशयित तरुणाने मैत्रीण असलेल्या विवाहित महिलेची हत्या केल्याचा प्रकार आता समोर आलेला आहे. विशेष म्हणजे संशयित तरुणानेच हत्या केल्याची कबुली ISHWARPUR पोलीस ठाण्यात हजर राहून दिली आहे. आपल्या मैत्रिणीचा गळा आवळून खून केल्याचं सांगत मृतदेह ताकारी येथील कृष्णा नदीच्या पात्रामध्ये पोत्यात भरून फेकून दिल्याचं सांगितलं. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत नदीच्या पात्रामध्ये शोध मोहीम सुरू केली. मृतदेह शोधण्याचे काम सुरू आहे. दरम्यान शोध मोहिमेमध्ये संबंधित तरुणीची दुचाकी आढळून आलेली आहे. या प्रकरणी ISHWARPUR पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झालेली असून अधिक तपास ISHWARPUR पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Ishwarpur.